नमस्कार मित्रांनो, आज क्रिकेटिका सादर करतोय. तुम्ही म्हणाल क्रिकेटिका ही काय भानगड आहे बुवा, म्हणजे जशी वातडिका असते, मिस्किटिका असते, तशी क्रिकेटिका, क्रिकेटवरची मिस्किल कविता. आता या कवितेमध्ये किंवा या चार चार ओळींच्या कवितेमध्ये मी क्रिकेट आणि ज्योतिष यांचा मेळ घातलेला आहे. प्रत्येक राशीच्या व्यक्तीचं एक वैशिष्ट्य असतं बघा. म्हणजे एक मेष राशीचा धाडसी असतो, वृषभेचा रसिक असतो, मीनचा चंचल असतो वगैरे, असे प्रत्येक राशीचं वैशिष्ट्य तुम्ही ऐकलेलं असेलच. तर त्या त्या राशीचा खेळाडू हा मैदानावर काय करतो, कशी गंमत करतो, तो कसा खेळतो, याचं एक छोटंसं निरीक्षण मी माझ्या पद्धतीने या ठिकाणी सादर केलेलं आहे. ज्योतिषाचा माझा काही फार अभ्यास नाही आहे, पण सहज गंमत म्हणून म्हटलं बघूया या निराळ्या राशीचा जर खेळाडू आला मैदानावर तर तो काय करेल. ऐका आता. पहिली रास मेष. मेषेच्या फलंदाजाचे धाडस असते खटके. मेषेच्या फलंदाजाचे धाडस असते खटके. व्हाईट बॉलवरही तो लावून देतो फटके. व्हाईट बॉलवरही तो लावून देतो फटके. आणि धाडसीच असतो ना, प्रत्येक चेंडू टोलवायचा असतो त्याचा निर्धार. प्रत्येक चेंडू टोलवायचा असतो त्याचा निर्धार. पण दहा धावातच घ्यावी लागते माघार. दहा धावातच घ्यावी लागते माघार. पण फार धाडस असलं की तुम्ही आऊट होणारच. वृषभ रसिक असते ही रास. वृषभेचा गोलंदाज रसिकतेने खेळतो. वृषभेचा गोलंदाज रसिकतेने खेळतो. कुणा बाद केल्यावर झकास नाच करतो. कुणा बाद केल्यावर झकास नाच करतो. त्याच्या या नाचाला भरपूर मिळते प्रसिद्धी. त्याच्या या नाचाला भरपूर मिळते प्रसिद्धी. मात्र लवकरच त्याची संपून जाते सद्दी. पण लवकरच त्याची संपून जाते सद्दी. तिसरी रास मिथुन. तारुण्यातले एक वेगळा जोश असलेली, त्यामुळे हा मिथुनेचा फलंदाज कुठे उभा राहतो बघा. मिथुनेच्या फलंदाजास मिथुनेच्या फलंदाजास सतत आवडते बॉर्डर. मिथुनेच्या फलंदाजास सतत आवडते बॉर्डर. तरुणींना सह्या देऊन ताट करतो कॉलर. आणि बॉर्डरवर उभं राहिल्यानंतर सगळे जवळ असणारे प्रेक्षक भराभर मजेत सह्या घ्यायला येतात.
मिथुनेच्या फलंदाजास सतत आवडते बॉर्डर, तरुणींना सह्या देऊन ताठ करतो कॉलर. सगळे लक्ष मुलींकडे, सगळे लक्ष मुलींकडे, चेंडू सुटतो हातून. अहो सगळे लक्ष मुलींकडे, चेंडू सुटतो हातून. पुढचा सामनाही मग जातो त्याच्या हातून, पुढचा सामनाही मग जातो त्याच्या हातून. कर्क वेगळीच रास, कटकटी म्हणा किंवा काय. कर्केचा गोलंदाज सतत घालतो हुज्जत, कर्केचा गोलंदाज सतत घालतो हुज्जत, रटाळ सामन्यामध्ये तेवढीच एक लज्जत. त्याच्या या हुज्जतीला चर्चेचे येते उधाण. खेळ म्हणजे खेळाडूपणा याचे नसते त्याला भान, खेळ म्हणजे खेळाडूपणा याचे नसते त्याला भान. आता पाचवी रास सिंह, धाडसिया. पण त्या धाडसाचं काय, सिंहेच्या फलंदाजाची बॅट सारखी तळपते, अतिशय उत्साह आहे. सिंहेच्या फलंदाजाची बॅट सारखी तळपते, चेंडू पोचण्याआधीच हवेमध्ये फिरते. अहो चेंडू पोचण्याआधीच हवेमध्ये फिरते, पण उडता ती दांडी बॅट आपटी जोरात. त्याला भयंकर राग येतो, संतापी असतात. पण उडता ती दांडी बॅट आपटी जोरात, पण तोरा जातोय काय, तरी सुद्धा हा गडी जातो माघारी तोऱ्यात, तरी सुद्धा हा गडी जातो माघारी तोऱ्यात. आणि आता कन्या, ही एक आणखीनच वेगळी मजा. बघा यातली मजा. कन्येचा फलंदाज सतत होतो पायचीत, कन्येचा फलंदाज सतत होतो पायचीत, बायको चिडल्यावरती बसतो पाय चेपीत. हो बायको चिडल्यावरती बसतो पाय चेपीत. बायको विचारी त्याला, ती त्याला विचारते, काय रोज रोज सारखे तुम्ही नेहमीच पायचीत होता? बायको विचारी त्याला, कसे होता पायचीत? बायको विचारी त्याला, कसे होता पायचीत? अगं तूच दिसते समोरी, मग होतो मी भयभीत. अगं तूच दिसतो समोरी, मग होतो मी भयभीत. तर मित्रांनो, अशा या आज आपण सहा राशी पाहिल्या. बाकीच्या सहा राशी पुढच्या भागात बघूया. कविता आवडली असेल, इथली गंमत कळली असेल तर आपल्या रसिक मित्रांना जरूर पाठवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.